चालू बंद करायचं. चालू झालं, चालू झालं, बंद झालं. आपल्याला समजा एखादं भा वजन करायचं आहे एका भांड्यासकट, तर आता आपण हे भांडं ठेवायचं पहिला आणि दाबायचं. टू पॉईंट नाईन ह्याच्यावर दाबायचं, झिरो होतं. मग आपल्याला कुठला पदार्थ वजन करायचं आहे ते ठेवायचं, त्या पदार्थाचं परफेक्ट वजन होतं. Four point three. प्रत्येक किचनमध्ये हे एक छोटंसं वजन काटा असावं. <clears throat> एक ग्रॅमपासून वजन होतं. म्हणजे आपल्याला समजा लवंग, दालचीन एक ग्रॅम दोन ग्रॅम वजन करायचं असलं तरी ह्या वजन काट्यावर वजन होतं. त्यामुळं असं एक छोटं वजन काटा घरात ठेवाच. मसाला तेन वजन करायचं असेल तर त्याचा खूप उपयोग होतो. हे एक किचनमध्ये असावंच.